आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. त्यासाठी मी चिलापी हा फिश घेतलेला आहे. त्याला स्वच्छ 4-5 वेळा पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तुम्ही त्यात व्हिनेगारसुद्धा टाकू शकता. व्हिनेगारने फिशचा असा वास जो आहे तो येणार नाही. 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्यातील घाण सगळी काढून टाका. आपण आत्ता फक्त फिश फ्राय बनवणार आहोत. करी जी आहे त्याचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी मोठे मोठे फिश घेतलेले आहेत मी. त्यासाठी कोटिंगसाठी काय काय सामान लागतं ते मी सांगते. स्टफिंग आणि कोटिंगचं स्वच्छ धुवून घेऊन असे कट मारलेले आहेत. त्यासाठी जे कोटिंग आहे त्यासाठी रवा घ्यायचा, कॉर्न स्टार्च पावडर घ्यायची, तांबडं तिखट घ्यायचं, लाल तिखट घ्यायचं, हळद, मीठ. हे जे आहे हे फक्त कोटिंगसाठी यूज करायचं. आणि आलं लसूणची पेस्ट, धना पावडर, हळद, मीठ, जिरा, 3 मिरच्या, कोथिंबीर हे जे आहे त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. आणि एक लिंबू घेतलेला आहे, जे लिंबू मी चिरून पूर्ण माशांना चोळत आहे. एक पूर्ण लिंबू माशांना टाकायचा आहे आणि पूर्ण व्यवस्थित सगळीकडून फिशला लावून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी जे हे आहे वाटण स्टफिंगचं ते करून घेते आणि ते जे आहे ते त्याला लावते. हे कोकम घेतलेले आहे मी, ते 5-6 घेऊन त्याचं जे पाणी आहे ते मी फिशला लावते. फिशला आवर्जून कोकम वापरा. आणि जे स्टफिंगचं जे वाटण केलेलं आहे ते फिशमध्ये व्यवस्थित जे कट केलेलं आहे त्याच्यामध्ये भरून घ्या. आतून वगैरे सगळीकडून व्यवस्थित लावून घ्या. व्यवस्थित फिशला सगळीकडून चोळून घ्या. पूर्ण जे हे आहे चिरा केलेला त्याच्यात भरायचं आहे. व्यवस्थित मॅग्नेट होतं. लिंबू लावल्यामुळे सगळं व्यवस्थित मॅग्नेट होतं ते. पण लिंबू पूर्ण एक मोठ्या आकाराचं लिंबू घेतलेलं आहे मी, ते पूर्ण लावलेलं आहे, पूर्ण पिळून फिशला लावलेलं आहे. आणि जे राहिलेलं स्टफिंगचं जे आहे ते मी फिश करीसाठी सुद्धा यूज करणार आहे जेवढं. आणि हे मी फ्रीजमध्ये अर्धा ते एक तासासाठी मॅग्नेट करायला ठेवलेले आहे. हे कोटिंगचं सामान आहे. पूर्ण एकत्र करून घेतलं सगळं.
त्यानंतर कॉर्न स्टार्च मी 2 चमचा टाकलेला आहे. स्टार्च पावडरने जे फिश आहेत ते कुरकुरीत होतात. मी रवा फ्राय करते. तुम्ही तांदूळाचं पीठसुद्धा याच्याऐवजी वापरू शकता. आत्ता माझ्याकडे तांदूळाचं पीठ नाही आहे म्हणून मी कॉर्न फ्लावर वापरलेला आहे. मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तवा तापायला ठेवला आहे. मी फिश लोखंडी तव्यामध्येच करते. मॅग्नेट झालेले आहेत. अर्धा पाऊण तासात फिश असे पूर्ण मी डीप फ्रीजमध्ये ठेवलं होतं करायला, त्यामुळे ते व्यवस्थित कडक झालेले आहेत. जे कोटिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये फिश डीप करून घ्या. सगळीकडून व्यवस्थित लावा. इथे 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे. फिशला व्यवस्थित सगळीकडून रव्याचं कोटिंग करून घ्या. पूर्ण कोटिंग व्यवस्थित झाले की फिश तवा तापला की फिश त्याच्यामध्ये टाका. फिशचा गोल्डन कलर येईपर्यंत फिश एका बाजूने भाजून घ्या. एका बाजूने झाले की आपण दुसऱ्या बाजूने पुन्हा फिश पलटून घेऊया. व्यवस्थित फिश भाजायला 5 ते 7 मिनटं लागतात. मध्ये मध्येच मी दाबून घेते की जेणेकरून व्यवस्थित कोटिंग व्यवस्थित बसेल. फिश जे आहे ना त्याच्यामध्ये विटॅमिन्स डी भरपूर प्रमाणात असतात. विटॅमिन B12सुद्धा असतं. B12 आणि B2सुद्धा विटॅमिन फिशमध्ये असतात. प्रोटीन्सचं सुद्धा खूप गुड सोर्स आहे फिश. आणि मेन म्हणजे फिशमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतात की जे आपल्या हेल्थसाठी, हार्टचं जे हेल्थ आहे त्याच्यासाठी, ब्रेन फंक्शनसाठी, आपल्या व्हिजनसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि फिश खाल्ल्याने आपले जे ब्रेन स्ट्रोक म्हणा किंवा हार्ट अटॅक म्हणा त्याची रिस्क कमी होते. आणि फिशमुळे ना ब्रेन हेल्थ जी आहे ना ती बूस्ट होते. त्यामुळे आठवड्यातून 2दा तरी फिश खावेत. फिश हे लहान मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा खूप उपयोगी असतात. प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा तुम्ही जर फिश जर खाल्ले तर मुलांचं ब्रेन डेव्हलपमेंट, व्हिजन इम्प्रूव्ह होते. मी माझ्या मुलांना आवर्जून फिश आठवड्यातून एकदा तरी देतेच. माझ्या छोट्या मुलाला चिलापी हा फिश आवडतो, त्याला पापलेट हा फिश आवडत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी हा चिलापी फिश आणलेला आहे.
फिशमध्ये B2 vitamin असल्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे ते रायबोफ्लेविन नावाचं त्याच्यामध्ये घटक असतो. तो आपल्या याच्यासाठी हार्टची जी हेल्थ आहे वगैरे त्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात. फिश दोन्ही बाजूनी व्यवस्थित मी भाजून घेतलेले आहेत. पहिल्यांदा फ्लेम हाय ठेवायची, नंतर कमी करायची, म्हणजे फिश चिटकत नाहीत. तुम्ही जर छोटी जर ठेवली फ्लेम तर फिश चिटकतात. हा फिश फ्राय आपला तयार झालेला आहे, रेडी टू ईट. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.